नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांचा वादातील मालेगाव दौरा रद्द. मालेगावात दोन हजार आठ मध्ये बॉम्बस्फोट झाला होता. या बॉम्बस्फोटातील आरोपी असलेल्या साध्वी प्रज्ञासिंह मालेगावात येणार होत्या. मालेगावात होणाऱ्या संत संमेलनाला साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर उपस्थित राहणार होत्या, परंतु रमजानचा महिना सुरू असल्यानं मुस्लिम संघटनांकडून साध्वी प्रज्ञासिंह यांच्या दौऱ्याला विरोध करण्यात आला होता. हे प्रकरण न्यायालयापर्यंत गेलं होतं. न्यायालयानं काही अटींवर साध्वी प्रज्ञासिंह यांना मालेगावात जाण्यास परवानगी दिली. त्यानंतर त्यांचा दौरा आता रद्द झाल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली आहे. साध्वी प्रज्ञासिंह मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात येणार होत्या. दुपारी दोन वाजता त्यांच्या कार्यक्रमाची वेळ होती, परंतु त्या अद्याप मध्य प्रदेशमधून महाराष्ट्रात पोहोचल्या नसल्याची माहिती मिळते. आता साध्वी प्रज्ञासिंह यांनी दौरा रद्द केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आयोजकांना मात्र साध्वी प्रज्ञासिंह कार्यक्रमाला येतील अशी अपेक्षा आहे. तसेच मिलिंद एकबोटे देखील संत संमेलनाला उपस्थित राहणार नसल्याची माहिती मिळाली आहे.